नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 63वा. तर आज आपण Syngenta कंपनीच्या कवच ह्या एका बुरशीनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे एक आंतरप्रवाही नसणारे पण बहुउद्देशीय असे बुरशीनाशक आहे. तसेच ह्या कवचमध्ये आपल्याला क्लोरोथॉलोनिल हे 78.12% हा एक बहुउद्देशीय घटक आपल्याला पाहण्यास मिळतो. तरी हा घटक आपल्याला कोणकोणत्या पिकावर आणि कोणकोणत्या रोगावर कशा प्रकारे परिणाम करतो ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर भुईमुंगावरील टिक्का आणि रस्ट, बटाट्यावरील लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा, द्राक्षावरील अँथ्राक्लोज आणि देठावरील बुरशी आणि मिरचीच्या फळातील फळकूज इत्यादी रोगावर हे कवच हे बुरशीनाशक हे अत्यंत प्रभावीपणे काम करणारे असे एक बुरशीनाशक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे बुरशीनाशक तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत वापरू नये, कारण कीटकनाशकातील जे सर्फटंट इमल्सिफायर जे असतात ते ह्या कीटक आपलं बुरशीनाशकांची तीव्रता कमी करतात, त्यामुळे आपल्याला रिझल्ट कमी आलेला दिसून येतो. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रत्येक पिकासाठी वेगवेगळे प्रमाण आहे, पण साधारणतः प्रति 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम बुरशीनाशक तुम्ही वापरून फवारणी करू शकता. मार्केटमध्ये आपल्याला 100 ग्रॅम, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलो एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता 100 ग्रॅमचे उत्पादन हे आपल्याला 180 ते 200 रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाईल. धन्यवाद.